नारायण राणे म्हणतो की कोकणातील शिवसेना मी संपवली मी संपवून दाखवली त्या नारायण राणेला मला सांगायचं अरे नारायण राणे तू काय शिवसेना संपवणार रे आजपर्यंत शिवसेनेने तुला किती वेळा पाडलेला आहे दोन वेळा तुला पाडले एक वेळा तुझ्या पोराला पाडलेला आहे आणि तू शिवसेना संपवणार तीन पक्ष फिरून आलेला माणूस तू तू शिवसेना संपवणार अरे तुझ्यासारखे छप्पन आले गेले फरक पडला नाही शिवसेनेला त्या नरेंद्र मोदी अमित शहा एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस हे शिवसेना संपवण्याच्या नादात स्वतः संपले आणि तू शिवसेना संपवणार अरे नरेंद्र मोदीला जे जमलं नाही शिवसेना संपवायचं ज्या अमित शहाला त्या गृहमंत्र्याला जमलं नाही शिवसेना संपवायचं ते तुला काय जमणार नारायण राणे अरे तू झाड झाडकी पत्ती आहे नारायण राणे ते सांग शिवसेना ही कुठल्या नेत्याच्या जीवावर अवलंबून नाही शिवसेना ही तळागाळातल्या सामान्य शिवसैनिकावर अवलंबून आहे बाळासाहेब ठाकरेचे शिवसेने उद्धव साहेबांचे शिवसेने अजून जिवंत आहेत लक्षात ठेव आणि दुव्यासारखे किती आले किती गेले फरक पडत नाही तू शिवसेना संपवणार अरे तू स्वतः संपलेला आहे तू तू कसा निवडून आला ते सांग पैसे वाटून पैसे जेव्हा निवडून आलेला माणूस तू चार पक्ष फिरून आलेला माणूस तू तू आमची शिवसेना संपवणार अरे या जन्मात नाही येणाऱ्या ना हजार जन्मात सुद्धा तुल तुला तुला हे शक्य नाही चल जय महाराज